महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पाटपन्हाळ्यात उघड्यावर पडले संसार. पाटपन्हाळा येथील मागासवर्गीय समाजातील कुटुंबाचे संसार उघड्यावर पडले असल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असून आपल्याला न्याय मिळावा यासाठी उद्या गुरुवारी सकाळी 11 वाजता पन्हाळा पंचायत समितीच्या दारामध्ये चूल मांडून बहुजन संघर्ष सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. पन्हाळा तालुक्यातील पाटपन्हाळा येथील मागासवर्गीय समाजातील 7 कुटुंबियांना रमाई आवास घरकुल योजनेतून घरे मंजूर केली होती. लाभार्थी यांनी घरे मंजुरीचे पत्र मिळताच आपली पूर्वीची राहती जीर्ण घरे पाडून त्या ठिकाणी रमाई आवासची नवीन घरे बांधण्यास सुरुवात केली. घरांचा पायाभरणी करून घर कामाला सुरुवात करण्यात आली. पहिला हप्ता सुद्धा लाभार्थी यांच्या बँक खातेवर जमा झाला. त्यानंतर लाभार्थ्यांना प्रशासनाकडून तुमची घरे ही रद्द करण्यात आली आहे असे सांगण्यात आले. त्यामुळे मागासवर्गीय कुटुंबियांची घरे पावसाळ्याच्या तोंडावर अर्धवट राहिली आहेत. प्रशासनाने हातवर केल्यामुळे मागासवर्गीय समाजातील लोकांचे ऐन पावसाळ्यात संसार उघड्यावर पडले असून पावसाळ्याच्या दिवसात त्यांची अवस्था दयनीय झाली आहे. तसेच उसनवारी व उधारी करून खरेदी केलेल्या साहित्याचे पैसे भागवण्याचे कसे हा या कुटुंबियांसमोर प्रश्न उभा राहिला आहे. अशा या प्रशासनाच्या भोंगळ आणि बेजबाबदार कारभारामुळे ऐन पावसाळ्यात या सर्व लाभार्थ्यांवर घराविना संसार उघडा पडल्याची वेळ आली आहे. या प्रकारात सर्वस्वी पन्हाळा पंचायत समितीचे प्रशासन जबाबदार धरत अशा या बेजबाबदार प्रशासनाचा जाहीर निषेध नोंदवत सदरच्या अन्यायग्रस्त लाभार्थ्यांच्या घराच्या कामास परत मंजुरी द्यावी किंवा त्यांचे पुनर्वसन तरी करावे अशी मागणी बहुजन संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष सूर्यवंशी, कोल्हापूर जिल्हा युवा अध्यक्ष दीपक पवार व प्रवीण कांबळे, पन्हाळा तालुका अध्यक्ष यांनी केली असून याबाबतचे निवेदनही पन्हाळा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांना देण्यात आले आहे व वेळेत निर्णय झाल्यास गुरुवार दिनांक 20 रोजी सकाळी 11 वाजता पन्हाळा पंचायत समितीमध्ये पाटपन्हाळा येथील इंदिरा आवासचे नागरिक आपला प्रपंच घेऊन चूल मांडून आंदोलन करणार असल्याचे समितीच्या वतीने सांगण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण मस्कर, कोल्हापूर.
सुशीला मधुकर खवळे, राहणार पाटपन्हाळा. आम्हाला साहेबांनी अगोदर फोटो घेऊन गेलं आणि त्यांनी सांगितलं की राहण्यास अयोग्य घर आहे म्हणून <clears throat> परत परत साहेब आलं. त्यांनी सांगितलं तुमचं घरकुल मंजूर झालं आहे आणि तुम्ही लगेच घरं पाडा, फाउंडेशन करा आणि मार्चच्या 15च्या अगोदर तुम्ही हप्ते घेऊन जावा. त्यांनी येऊन सांगितल्यावर आम्ही घरं पाडली. घरं पाडल्यानंतर म्हणलीत फाउंडेशन करा. फाउंडेशन केलं. फाउंडेशन करून साहेबांनी येऊन बघून गेलीत. मग आम्ही म्हणलं आता साहेब फाउंडेशन झालं आहे, हप्तं साहेबांनी सांगितलं हप्तं तुमचं 15 तारखेला मिळतात.
क्रांतिकारी जय भीम. मी दीपक पवार, संघर्ष बहुजन सेना कोल्हापूर जिल्हा युवा अध्यक्ष. या सदरच्या पाटपन्हाळा या ठिकाणची घटना स्थळ पाहणी करण्यासाठी आलो असताना या ठिकाणी इथलं घर जे बेघरसाठी मंजूर झालं होतं, या घराचा पाया आणि त्याची भिंती उभा राहिल्या, पण या घरावरती छत मात्र अद्याप शासनानं यांना दिलेलं नाही आहे. या लोकांचं 2 हप्ते अद्याप यायचे आहेत. तरी या घटनेची तक्रार आम्ही पन्हाळा पंचायत समिती BDO madam यांच्याकडे केली असताना त्यांनी या घटनेची चौकशी करतो असं आम्हाला आश्वासन दिलं होतं आणि संबंधित अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई करणार असं आश्वासन दिलं होतं, पण या आश्वासन अजून त्याची पूर्तता झालेलं नाही आहे. याबाबत आम्ही त्यांना 20 तारखेला पन्हाळा पंचायत समिती या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन करतोय असं त्यांना आम्ही निवेदन देऊन आलेलं आहे. आणि उद्या येत्या 20 तारखेला आम्ही पन्हाळा पंचायत समितीमध्ये तीव्र असं निवेदन निषेध व्यक्त करणार आहे. आणि ते ज्या या इथल्या लाभार्थींचं जे काही नुकसान होईल या पावसाळ्यामध्ये, तर त्याला संबंधित ग्रामपंचायतचे वगैरे अधिकारी आणि पन्हाळा पंचायत समितीचे अधिकारी हे सर्व या गोष्टीला जबाबदार राहतील.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.